तृणमूल काँग्रेसचा निषेध असो. जात समुदायाचा अवमान करणाऱ्या खासदार कल्याण बॅनर्जीचा निषेध असो.
rahul gandhi आणि तृणमूल काँग्रेसचे खासदार kalyan banerjee यांनी जे देशाचे उपराष्ट्रपती धनखडजींचा जो अपमान केलेला आहे, तर हा अपमान हा भारतीय संविधानाचा अपमान आहे, हा लोकशाहीचा अपमान आहे आणि हा अपमान हा देशातला प्रत्येक नागरिक, देशातला प्रत्येक तरुण आज आवाज देतोय की देश का अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान. आणि हा जो अपमान करण्याचं महापाप काँग्रेसच्या खासदारांनी केलेला आहे आणि आपण बघतोय की देशाचं प्रतीक असतील, देशाची लोकशाही असेल, हिचा वारंवार अपमान करणं असेल, देशाच्या पंतप्रधानांचा अपमान करणं असेल, तर एक प्रकारे हे जे संवैधानिक पदांचा अवमान करण्याची मालिका काँग्रेसनं सुरू केलेली आहे, याचा सर्वप्रथम भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने मी निषेध करतो. आणि तृणमूल काँग्रेस आणि rahul gandhi आणि हे काँग्रेसचे जे सर्व जे पिलावळी आहेत, ते यांना मी या आव्हान देतो की हे जे देशाचे 2024चं महा इलेक्शन होणार आहे, तर ह्या इलेक्शनमध्ये देशाचा तरुण, देशाचा प्रत्येक संविधानप्रेमी नागरिक तुम्हाला मतदानाच्या माध्यमातून याचं उत्तर निश्चित देईल, याचा मी तुम्हाला जाहीर सांगतो. आणि rahul gandhiचा आणि ह्या kalyan banerjeeचा या ठिकाणी तीव्र शब्दात निषेध करतो.
खासदार काँग्रेसचे kalyan banerjee यांनी उपराष्ट्रपती यांचा अवमान केला, यामुळं आज महानगर व ग्रामीण दोन्ही मिळून आज आम्ही भाजपाकडनं निषेध केला आहे, जाहीर निषेध.
Loknayak news.